चाललंय?
अरे काय म्हणतो सूरज, कसं काय, मजेत का?
अरे लय मजेत ए बाय.
अरे काय करतो, इतकं ऊन पडतंय सध्या आणि या उन्हामुळे बाहेर फिरायची सुद्धा अवघड झालंय आता.
अरे तुला बाहेर फिरायचं चाललं, मला गाडी लावायची कुठं? काय सांगू तुला हाल काय होते ते गाडीत बसल्यानंतर उन्हामध्ये.
अरे तुला एक गोष्ट सांगतो, मी काल गावाकडं म्हणजे गावात फिरत होतो आपल्या, आणि मला उन्हाचं कुठंतरी बसावं अशी जागा पाहत होतो, जागाच मिळाली नाही यार, कारण इतकं फिरलो कुठं कुठं झाडच दिसत नाही एक पण.
अरे आपण तर माणसं इथं, परंतु पशुपक्ष्यांनी ज्या मुख्य प्राणी आहेत त्यांनी काय करावं? त्यांना ही जागा नाही राहिली, त्यांनी जायचं कुठं? कालच मी पेपरमध्ये पाहिलं, टीव्ही मध्ये पाहिलं की अंटार्क्टिका खंड त्याची जाडी कमी व्हायला लागली आहे, सगळं पाणी समुद्रामध्ये यायला लागले.
अरे त्या अंटार्क्टिका सोड, त्या मढीच्या डोंगरात इतका पाऊस झाला, इतकं पाणी आलं रपारपा, कुठं ते आडायला जागा नाही, डायरेक्ट आमच्या गावात शेतीच होऊन गेली काल.
शेतीत आपण पाहिलं की त्यामुळे क्षेत्र कमी होत चाललेलं आहे प्राण्यांना. आणि आपण जे पाहतो की मोकाट जनावर जे आहेत हे कशामुळे चाललंय? हे सगळं झाडं तोडायमुळे चाललेलं आहे. आणि आपण पाहतो की अनेक ठिकाणी बिबट्यांचा वावर वाढलाय का? आपण झाडं तोडली, झाडं तोडल्यामुळं त्यांना राहायला जागाच नाही राहिली आणि ते आले मानवी वस्तीमध्ये.
खरं यार तुझं, कारण त्या मालेगावला आता नाशिकमध्ये त्या घरामध्ये लोकांच्या घुसला तो आणि पार लोकांना फाडलं म्हणे त्याने, खाल्ले बरेच लोकांना. आणि आता आपल्याला शाळेत जायचंय म्हटल्यावर एखाद्या मकात जर लपलेलं असलं तर मी तर शाळाच बुडवणार हो, मी काही जाणार नाही शाळेत.
अरे तीच भीती वाटायला लागली. काल आमच्या सरांनी मेसेज टाकला ग्रुपवरती की आपल्या बी परिसरामध्ये बिबट्या आलाय. मला तर काय बाहेरच नको वाटा ना बाबा.
मग आता काय करायचं आपण?
त्याला आपल्याला एक पर्याय शोधावा लागेल आणि तो म्हणजे एकच, आपल्या सरांनी जे सांगितलं होतं आपल्याला की आपण काय करायला पाहिजे,
हा, झाडं लावायला पाहिजे, बरोबर. परंतु आता आपण झाड लावायचं तरी कुठं रे? कारण प्रत्येककडे सगळीकडे पाहिलं की भल्या मोठ्या इमारती दिसतात, मग ती जंगलात झाड लावायला जावं तर जंगलाच्या जागेवर सुद्धा इमारती झाल्यात, मग लावायचं कुठं झाड आपण?
अरे त्याला इच्छा पाहिजे, इच्छा तिथं मार्ग मिळतो.
मार्ग.
आपण ज्या ठिकाणी आपल्याला जागा मिळेल त्या ठिकाणी आपल्याला झाडं लावायचे आहे. चल आपण झाडं लावूया.
वा वा, चल आपण झाड लावायला सुरुवात करूया. चल या रस्त्याच्या कडीला का होईना आपण झाड लावूया.
चला.
हा चल, तू खड्डा खान, मी काय करतो रोप घेऊन येतो. हा हा, एक झाड लावू मित्रा त्याला पाणी घालू, एक झाड लावू मित्रा त्याला पाणी घालू, मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू.
मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू. एक झाड लावू मित्रा त्याला कुंपण करू, त्याला कुंपण करू, मोठे झाल्यावर फुले ओंजळीत भरू.
मोठे झाल्यावर फुले उंजळीत भरू. हा, एक झाड लावू मित्रा त्याची निगा राखू, त्याची निगा राखू, मोठे झाल्यावर गोड फळे त्याची चाखू.
झाल्यावर त्याची
गोड फळे चाखू.
एक झाड लावू मित्रा त्याला रोज पाहू, त्याला रोज पाहू, त्याची गाणी गाता गाता मोठे मोठे होऊ.
हा,
एक झाड लावू
मित्रा त्याला पाणी घालू,
मोठे झाल्यावर
त्याच्या सावलीत खेळू.
छान. बघ आता आपण हे झाड लावलंय आणि याला आपण कुंपण पण केलंय, म्हणजे याला आता शेळी खाणार नाही आणि माणसंही त्रास देणार नाही. किती छान कुंपण झालंय.
माझे झाड माझी जबाबदारी हे आपले काम आहे.
हा, मी त्याच्यावर तर माझं नाव टाकणार.
बरोबर, आपली जिम्मेदारी, आपण आपलं झाड
पण त्याला पाणी वेळेवर घालायला विसरायचं नाही बरं का.
हो सर, आम्ही त्याला पाणी घालणार ना दररोज, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही बरोबर त्याला पाणी घालणार.
तेच आम्ही त्याची व्यवस्थित निगा राखू, त्याला मोठं करूया. धन्यवाद.
या ठिकाणी वृक्ष लागवड चालू आहे. आता पुढे क्रमशः पुढील बघू.
ए गणपत, हॅलो हॅलो, या या या. चला, बराच वेळ झाला, आपल्या शेतात जायचंय, शेतात कामं करायचे. अरे अरे अरे, काय डोंगर, काय झाडी, बापरे बाप. काय काम. अरे इथं भारताची लोकसंख्या एवढी वाढली, लोकांना राहायला घरं नाही, जायला यायला रस्ते नाहीत. आणि शासनाचं काय, एक झाड लावा झाडे वाढवा, चुकीचं धोरण. झाडे वाढवा नाही, झाडे लावा झाडे वाढवा, वाढवा पाहिजे. बरोबर आहे.
मला तर असं वाटतंय आता एक शिक्षक मित्रांसाठी एक मेळावा घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा झाडं तोडणं गरजेचं आहे. जागा सुद्धा अपुरी पडते आणि त्या ठिकाणी जायला रस्ता सुद्धा रुंद पाहिजे आपल्याला.
खूपच आपण
मेळावा म्हटल्यावर त्या ठिकाणी बरेचसे लोक येतील, गाड्यांना लावायला जागा सुद्धा लागणार आहे आपल्याला, आणि तो मेळावा सुद्धा आपल्याला भव्य दिव्य अशा प्रकारचा घ्यायचा आहे, झाला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण काय करूयात, ती झाडं तोडूयात, म्हणजे जेणेकरून आपल्याला तिथं जागा होईल.
झाडे हे झाड आताच लावलं मला वाटतं, ही काल नव्हती झाडं इथं.
आता ती आपल्याला अडथळा ठरत आहेत ना,
काय मूर्खपणाचे नियोजन हे, काय समजत नाही शासनाचं, काय तोडावं लागेल आपलं झाडात झाडं तोडून.
नाही यांना झाडं तोडायला हवी.
हा, यावर बाकी माझं कंबर दुखायला लागलं, तुम्ही थोडा वेळ हा स्वच्छ करा एकदम. उद्या आपल्याला इथं आपला शिक्षकाचा मोठा मेळावा घ्यायचा आहे.
अहो अरे बाबा, काय करतोस तू हे? अरे हे किती मेहनतीने झाडं लावले,
मेहनतीने आम्ही झाडं लावले.
काही समजतंय का तुम्हाला?
नाही ना, आम्हाला इथे
अहो
आम्हाला मेळावा घ्यायचा आहे, शिक्षकांना जागा नाही.
मेळावा घ्यायचा आहे, आम्ही
अहो असं थोडंच असतं.
मेळाव्याला तिकडं तिकडं कुठे बी जागा उपलब्ध होऊ शकते ना तुम्हाला.
नाही ना, आम्हाला हीच जागा आमच्या प्रवासाच्या दृष्टीने सोयीस्कर आहे. लोक इथं सहजपणे येऊ शकतील.
बाकी ठिकाणी
लोकांना शुद्ध हवा पाहिजे पाहिजे का नको?
हो, आम्हाला जागा नाही, बाकी ठिकाणी जागा होते तर तिथे जायला सुविधा नाही, रस्ते नाही. आणि आता बिबट्यांची खूप वाढ झालेली आहे, खूप लोकांना भीती वाटते, त्याच्यामुळे आम्हाला ही जागा योग्य वाटली म्हणून आम्ही नियोजन केलं होतं असं.
हे बघा, हे तुम्ही जे करताय ना ते योग्य नाही. झाडं लावण्यासाठी खूप कष्ट घ्यावं लागतात आणि तुम्ही लगेच आले आणि झाडं तोडू लागले, हे योग्य नाही. हे बघा, तुमच्या अगोदर ज्या लोकांनी इथं झाडं लावलेली आहे त्यांनी त्याचं संवर्धन केलेलं आहे, त्याला जपलेलं आहे. त्या झाडाकडून त्यांच्या काही आशा आहे, अपेक्षा आहे, भावी पिढी करता ते झाडं काय कामात येतील हे सर्व विचार करून त्यांनी ते झाडं लावलेले आहे आणि तुम्ही लगेच येऊन झाडं तोडू लागले. हे बघा, तोडणे सोपे आणि जोडणे अवघड या म्हणीप्रमाणे तुम्ही असला काही विचार तुमच्या मनामध्ये आणू नका. झाडं आपल्याला लावायचे आहे जेणेकरून आपल्याला पर्जन्यमानासाठी, पावसासाठी ती आवश्यक असतात. हा सर्व सारासार विचार करून आपण झाडे संवर्धन केली पाहिजे, जगवली पाहिजे. आणि तुम्ही मूर्खासारखा असं आले आणि झाडं तोडू लागले. अहो, झाडं कोणते तोडीत असतात की जे आपल्या कामाचे नाही, जे झाडाचं आयुष्य संपलेलं आहे, जी झाडं वाळलेली आहे ती झाडं आपण तोडू शकतो, ती आपल्या साधनासाठी कशासाठी आपण इतर कामासाठी उपयोग करू शकतो त्याचा. परंतु अशी हिरवी झाडे, फळं देणारी झाडे, फुलं देणारी झाडे ही अजिबात कधीही तोडायची नाही. असला विचार सुद्धा आपल्या मनामध्ये कधीही येऊ द्यायचा नाही. हे आपल्याला या ठिकाणी नेहमीच सगळे लोक सांगत असतात.
अहो, तुम्ही हे जे झाड तोडताय, तर आपण ज्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो त्यांनी आपल्याला संदेश दिलाय की रयतेच्या देठालाही हात लागणार नाही भाजीच्या आणि कोणतंही झाड तोडलं जाणार नाही, असा संदेश छत्रपती शिवरायांनी आपल्याला दिला. आणि त्या मातीत आपण जन्मून सुद्धा आपण जर ते शिक्षण घेऊ शकलो नाही तर आपल्या जीवनावर आपण काय बोलावं, है की नाही? याकरता तुम्ही शिवरायांचे विचार आपल्या जीवनामध्ये अवलंबले पाहिजे. आपण सगळ्यांनी त्या विचारानुसार वागलं पाहिजे आणि हे झाडं तोडणं बंद केलं पाहिजे.
आम्हाला चुकलं आमचं, आम्ही क्षमा मागतो. आणि गणपत या इथून मग इथून पुढे आपण झाडं तोडणार नाही आणि आपण पर्यावरणाचं रक्षण करू आणि झाडं लावू, झाडं वाढवू. धन्यवाद.
झाडे लावा, पर्यावरणाचे रक्षण करा.
आणि म्हणूनच या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांनी सांगितलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
झकास टाळी, मी आधीच झकास टाळी वाजवून नंतर बोलू. हे झकास काय वाटलं? मी सरळ नाही विचारलं, तुम्हाला विचारतोय, कोणाला पण. परत एकदा ठाम आणि शांत स्वर.